सुस्वागतम सगळे, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आज एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे करली मच्छीची आमटी. तर ती कशी बनवायची चला बघूया. तर इथे मी 10-15 बेडगी मिरची घेतली आहे. त्यामध्ये धने, तिरफळं, लसूण, एक टोमॅटो, एक कांदा, पाणी घालून मिरचीला सॉफ्ट होण्यासाठी ठेवूया. 5 मिनिटांनंतर मिरची सॉफ्ट झाली आहे. आता ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. आता घालूया हळद आणि ओलं खोबरं. आता घालूया पाणी. आता मिक्सरमध्ये वाटण करून घेऊया. इथे आपलं वाटण तयार आहे. आता मी बनवणार आहे करली मच्छीची आमटी. तर त्यासाठी मी एक टोप घेतला आहे. टोप थोडा गरम झाल्यावर त्यामध्ये तेल घातलं आहे. तेल तापल्यावर त्यामध्ये मी कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता भाजल्यावर त्यात कांदा घालायचा आणि कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा. कांदा आता व्यवस्थित परतला आहे. त्यामध्ये आता बनवलेलं वाटण घालूया आणि मिक्स करून घेऊया. तुम्हाला आमटी किती पातळ हवी, किती जाड हवी त्याप्रमाणे पाणी घालून घ्या आणि मिक्स करून घ्या. आमटीला छान उकळी येत आहे. आता घालूया 4-5 कोकमं. कोकमं घालून आमटी व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
इथे मी करली मच्छीला स्वच्छ धुवून त्यावर मीठ लावून ठेवली होती. मीठ लावल्यानंतर करली मच्छी परत एकदा स्वच्छ धुवून घेऊया. आता उकळल्या आमटीमध्ये एक एक करून करली मच्छी सोडूया. अशा प्रकारे आमटीमध्ये सगळी मच्छी एक एक करून सोडल्या वरच्यावर मिक्स करून घेऊया. आता घालूया चवीपुरतं मीठ. आता एका कपड्याच्या साहाय्याने व्यवस्थित टोप पकडून व्यवस्थित मच्छीची आमटी मिक्स करून घेऊया. तर अशी आमटी मिक्स केल्यावर मच्छी मोडत नाही किंवा तुटतही नाही. इथे आपली मच्छीची आमटीला छान उकळी आली आहे. इथे आपली मच्छीची आमटी बनवून तयार आहे. करलीची मच्छीची आमटी बनवून तयार आहे. तुम्ही ती नाचणीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत व भातासोबत खाऊ शकता. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.